पेट्रोल पंपावर एक जुलैपासून नवीन नियम लागू करण्यात येणार आहेत. या निर्णयामुळे लाखो वाहनधारकांना परिणाम भोगावा लागू शकतो. राज्यातील सर्व दोन चाकी, तीन चाकी आणि चार चाकी गाडी असणाऱ्या लोकांसाठी सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आपल्या राज्याचे परिवहन मंत्री आहेत, त्यांनी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. एक जुलैपासून पेट्रोल पंपांवर गाड्यांना इंधन मिळणार नाही. पेट्रोल पंपांवर पेट्रोल व डिझेल हे एक जुलैपासून नियमात न बसणाऱ्या गाड्यांना मिळणार नाही. त्यामुळे वाहनधारकांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. वाहनधारकांनो लक्षपूर्वक ऐका, नेमका कोणत्या गाड्यांना पेट्रोल पंपावर इंधन मिळणार नाही, कोणत्या गाड्यांसाठी सरकारने हा नवीन नियम काढलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमच्याकडे गाडी असेल, तुम्हीही पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला जात असाल तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण आपल्या परिवहन मंत्र्यांनी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला असून दिल्ली परिवहन विभागाने यासाठी शंभर विशेष मॉनिटरिंग टीम्स नेमल्या आहेत. त्या टीम मार्फत ही कारवाई केली जाणार आहे. तुमच्या डेटावर नजर ठेवली जाईल, त्याचबरोबर नियम तोडणाऱ्या गाड्यांची माहिती ही सरकारपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. या सगळ्याची माहिती पेट्रोल पंपावर नोंद केली जाईल. जिथे जास्त प्रमाणात नियमांचं उल्लंघन केलं जातं तिथे कठोर कारवाई देखील सरकारमार्फत केली जाणार आहे. ज्या गाड्या सरकारच्या नियमामध्ये बसत नाहीत त्यांना ई ओ एल म्हणून नोंदवलं जाईल. त्या गाड्यांना पेट्रोल पंपांवर इंधन दिलं जाणार नाही. पेट्रोल पंपांवर अशा गाड्यांना पेट्रोल किंवा डिझेल दिलं जाणार नाही. आणि हा नियम महाराष्ट्रामध्ये लागू करण्याच्या अगोदर दिल्लीमध्ये लागू करण्यात आलेला होता. दिल्लीमध्ये सुमारे पाचशे पेट्रोल पंपांवरती हा नियम लागू करण्यात आला होता. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये देखील या नियमाची अंमलबजावणी केली जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये हा नियम लागू करण्यात येणार आहे. दिल्लीमध्ये हा नियम लागू करण्यात आला होता तेव्हा पाचशे पेट्रोल पंपांवरती कॅमेरे बसवले होते आणि या कॅमेऱ्याच्या मदतीने रिअल टाइम मध्ये वाहनांची तपासणी केली जात होती. दिल्लीमध्ये आतापर्यंत तीन कोटीपेक्षा जास्त वाहनांची तपासणी केली गेली आहे. दिल्लीमध्ये आतापर्यंत चार लाख गाड्या ई ओ एल म्हणून नोंदवल्या गेल्या आहेत. दिल्लीमध्ये या चार लाख गाड्यांना पेट्रोल पंपावर पेट्रोल दिले जाणार नाही आणि हाच नियम आता महाराष्ट्रामध्ये देखील लागू करण्यात आला आहे. एक जुलै पासून महाराष्ट्रामध्ये अशाच प्रकारे गाड्यांची तपासणी केली जाईल आणि गाड्यांना ई ओ एल म्हणून नोंदवलं जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये हा नवीन नियम परिवहन मंत्र्यांकडून लागू करण्यात आला आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर चार चाकी किंवा दुचाकी असेल तर नागरिकांनो हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. वाहनांची तपासणी कॅमेऱ्याच्या मार्फत केली जाणार आहे. सरकारकडून जी टीम नेमण्यात आलेली होती त्या टीम मार्फत गाड्यांचं मॉनिटरिंग केलं जाईल. A N P R camera मार्फत गाड्यांची तपासणी केली जाईल. कॅमेरा गाड्यांची तपासणी करून गाड्यांचे नंबर प्लेट स्कॅन करतो.
परिवहन मंत्र्यांकडून या गाड्यांच्या उपक्रमामध्ये डिजिटल आणि पारदर्शक प्रणाली लागू केली जाणार आहे. यामुळे वाहन मालकांना वेळेतच कल्पना मिळेल आणि त्यांना वाहन पेट्रोल पंपावर पोहोचल्यास त्यासाठी इंधन नाकारलं जाईल. त्यामुळे वाहनधारकांनो लक्षपूर्वक ऐका की तुमच्या वाहनाशी संबंधित कोणत्या गोष्टी सरकारकडून तपासल्या जाणार आहेत, सरकारकडून कोणत्या वाहनांना पेट्रोल पंपावर बंदी घालण्यात आलेली आहे, कोणत्या वाहनांना एक जुलैपासून पेट्रोल मिळणार नाही, कोणत्या वाहनांना इंधन मिळणार नाही, पेट्रोल डिझेल कोणत्या वाहनांना पेट्रोल पंपांवर दिलं जाणार नाही याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सरकारकडून पेट्रोल पंपांना चेतावणी दिली आहे की बी एस स्टँडर्डच्या आधारे गाड्यांना वगळण्यात येणार आहे. सरकारच्या माध्यमातून हा नवीन निर्णय घेण्यात आला असून बी एस स्टँडर्डच्या माध्यमातून गाड्यांना रस्त्यांवरून हटवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळेच गाड्यांना पेट्रोल न देण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आहे. जर गाड्यांना पेट्रोलच नाही मिळालं तर गाड्या रस्त्यांवरून चालणं बंद होतील. कॅमेरामध्ये गाड्यांची नोंद होईल आणि ज्या गाड्यांची नोंद ई ओ एल म्हणून नोंदवली जाईल त्या गाड्यांना पेट्रोल पंपांवर इंधन मिळणार नाही. अशा गाड्या रस्त्यांवर चालणार नाहीत. दिल्लीमध्ये जसं पाचशे पेट्रोल पंपांवर कॅमेरे लावण्यात आले आहेत, त्याच प्रकारे महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमध्ये हा नियम लागू करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमधील पेट्रोल पंपांवर एक जुलैपासून हा नियम लागू करण्यात येणार आहे. एक जुलैपासून महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमधील गाड्या या सरकारमार्फत तपासल्या जाणार आहेत आणि त्या गाड्यांना पेट्रोल व डिझेलवरती बंदी घालण्यात येणार आहे. जे वाहन ई ओ एल म्हणून नोंदवलं जाईल त्या वाहनांना या निर्णयाचा मोठा फटका बसू शकतो. या निर्णयामुळे लाखो वाहनधारकांना परिणाम भोगावा लागू शकतो आणि चार चाकी गाडी असणाऱ्या नागरिकांना या निर्णयामुळे डोक्याला ताण वाढणार आहे, कारण आता या गाड्यांना पेट्रोल मिळणं बंद होणार, या गाड्या रस्त्यांवरून चालणं बंद होणार आहेत. ए एन पी आर डेटावर नजर ठेवणार आहे आणि नियम तोडणाऱ्या गाड्यांची माहिती मिळवणार. पेट्रोल पंपांची नोंद देखील करण्यात येईल आणि या सर्वांची माहिती सरकारपर्यंत पोहोचवण्यात येईल. A N P R camera वाहनांची नंबर प्लेट स्कॅन करतो आणि ती वाहन डेटाबेसशी जुळवतो. त्यामुळे डिजिटल पद्धतीने पारदर्शक माहिती सरकारपर्यंत पोहोचवली जाते आणि त्यानंतरच गाडीला ई ओ एल म्हणून नोंदवलं जातं. कॅमेरा यामध्ये सर्वात मोठं काम करतो. ए एन पी आर मार्फत वाहनांची नंबर प्लेट स्कॅन केली जाते. नंबर प्लेट स्कॅन केल्यावर गाडीची सविस्तर माहिती मिळते. ज्या गाड्या नियमांमध्ये बसत नाहीत, बी एस स्टँडर्डमध्ये बसत नाहीत, त्या गाड्यांची चौकशी ए एन पी आर मार्फत केली जाते. सर्व माहिती जुळवली जाते आणि त्यानंतर गाड्यांवर कारवाई केली जाते. त्यानुसार माहिती सरकारपर्यंत पोहोचवली जाते व ई ओ एल म्हणून गाडीची नोंद केली जाते. जेव्हा ई ओ एल म्हणून गाडीची नोंद केली जाते तेव्हा त्या गाड्यांना सरकारकडून इंधन देण्याचं नाकारलं जातं.
त्यामुळेच पेट्रोल पंपांवरती एक जुलैपासून हा नियम लागू करण्यात येणार आहे. एक जुलैपासून पेट्रोल पंपांवर गाड्यांना इंधन मिळणार नाही. जर तुमची गाडी सरकारच्या नियमामध्ये बसत असेल तरच तुम्हाला पेट्रोल डिझेल मिळेल. सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे तुमची नंबर प्लेट आता सरकारकडून स्कॅन केली जाणार आहे. तुमच्या नंबर प्लेटवरून ठरवलं जाईल की तुम्हाला आता पेट्रोल मिळणार की नाही. तुम्हाला पेट्रोल मिळणार की नाही हे तुमच्या नंबर प्लेटवरून आता ठरवलं जाणार आहे. तुमची नंबर प्लेट कॅमेरामार्फत स्कॅन केली जाणार आहे. त्यानंतर सरकारकडून मोठी कारवाई केली जाईल. बी एस स्टँडर्डमध्ये बसणाऱ्या गाड्यांची तपासणी केली जाईल आणि दिल्लीमध्ये जी योजना राबवली गेली होती, दिल्लीमध्ये जे नियम लागू करण्यात आले होते तेच नियम आता महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात येतील. महाराष्ट्रामध्ये आता A N P R camera मार्फत गाड्यांची तपासणी केली जाणार आहे आणि त्यानंतर गाड्यांची नोंद केली जाईल. चला तर मग पाहूया कोणत्या जिल्ह्यामध्ये एक जुलैपासून हा नियम लागू करण्यात आलेला आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये गाड्यांना पेट्रोल व डिझेल दिलं जाणार नाही. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये हा नियम लागू करण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यामधील ज्या गाड्या ई ओ एल म्हणून नोंदवल्या जातील त्या गाड्यांना पेट्रोल पंपावर डिझेल व पेट्रोल मिळणार नाही. कोल्हापूर जिल्ह्यामधील पेट्रोल पंपावर कॅमेराद्वारे गाड्यांची तपासणी केली जाईल आणि ज्या गाड्या बी एस स्टँडर्डमध्ये बसत नाहीत त्या गाड्यांना पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल मिळणार नाही. सांगली जिल्ह्यामध्ये देखील परिवहन मंत्र्यांकडून नियम लागू करण्यात आलेला आहे. नियमांचा विचार करून गाड्यांची तपासणी केली जाणार आहे आणि त्यानंतर पेट्रोल व डिझेल दिलं जाणार आहे. नाशिकमध्ये दुचाकी व चारचाकी गाडी असलेल्या नागरिकांच्या गाड्यांची तपासणी केली जाणार आहे. या तपासणीद्वारे गाड्यांची नोंद केली जाईल आणि त्यानंतर गाड्यांना पेट्रोल व डिझेल मिळेल. नागपूर जिल्ह्यामध्ये देखील परिवहन मंत्र्यांकडून आलेला हा नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये देखील एक जुलैपासून नंबर प्लेट स्कॅन केली जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील नागरिकांची नंबर प्लेट स्कॅन केल्या जातील व त्यानंतरच पेट्रोल पंपावर पेट्रोल मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील ज्या गाड्या आहेत त्यांची देखील नोंद सरकारकडून घेतली जाईल व त्यानंतर एक जुलैपासून पेट्रोल व डिझेल मिळेल. मुंबईमध्ये ज्या गाड्या सरकारच्या नियमामध्ये बसतात त्यांनाच एक जुलैपासून पेट्रोल मिळेल. ठाण्यामध्ये देखील ज्या गाड्या ई ओ एल म्हणून नोंदवल्या जाणार आहेत त्यांना पेट्रोल दिलं जाणार नाही. नांदेडमधील ज्या गाड्या सरकारच्या नियमामध्ये बसत नाहीत त्या गाड्यांना सरकारकडून इंधन दिलं जाणार नाही. वायू प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. तुमच्या गाड्या वाहन कालावधीमध्ये बसत नसतील, ज्या गाड्या ई ओ एल म्हणून नोंदवल्या जातील त्या गाड्यांना पेट्रोल पंपांवरती पेट्रोल व डिझेल दिलं जाणार नाही.